म्हटलं तर आपल्या सगळ्या स्वामी भक्तांचा आवडतीचा वार, कारण गुरुवार म्हटलं तर आपलं खूप काही नियोजन असतं की ह्या गुरुवार आहे बा, मला हे काम करायचं आहे, मला ही सेवा करायची आहे, लवकर उठून बाकीचे पण उपाय करायचे आहे. तर गुरुवारी स्वामी सेवेसोबत काय आपल्याला सेवा किंवा ना उपाय करायचे आहे तेच आपण आजच्या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. नमस्कार सर्वांना, श्री स्वामी समर्थ. तुम्हा सर्वांचं आपल्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत. आता गुरुवार म्हटला तर बायकांचं नियोजन असतं. ज्यांचं साखळी पारायण आहे त्यांना माहिती असतं की उद्या लवकर उठून 10च्या आत मला साखळी पारायण करायचं आहे, किंवा ज्यांचं श्रीपाद श्रीवल्लभांचं पारायण चालू असतं तर त्यांचं सुद्धा असतं की नाही मला ना उद्या महाराजांची सेवा आहे. ज्यांची गुरुवार चालू आहे त्यांचं सुद्धा असतं की उद्या लवकर उठून आज मला इकडे जायचं आहे, तिकडे जायचं आहे आणि मला स्वामींची सेवा पण करायची आहे. तर हे सगळे नियोजन आपलं असतंच. तर ह्या नियोजनाबरोबर दर गुरुवारी आपणही घरात काही ना सेवा केली पाहिजे, उपाय केले पाहिजे. नक्कीच तुमचं गुरुबळ बळकट होईल. गुरुबळ बळकट होण्यासाठी फक्त गुरूंची सेवाच करावी लागते, त्याच्याबरोबर काही काही ना उपाय पण असतात, ते पण मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात आधी एक गोष्ट लक्षात घ्या, आपण रोज आता बऱ्याच महिलांचं असं होतं की ताई आम्हाला ना रोज सेवा करायला जमत नाही, पण गुरुवार म्हटलं तर ना आवर्जून आम्ही मठात जातो, केंद्रात जातो, मंदिरात जातो किंवा महाराजांची एक माळ तरी न चुकता करतो, तारक मंत्र ऐकतो, स्वामीचरित्र सारामृताचं पठण करतो. कितीही आपले हाल झाले, थोडीशी ना थोडंसं कामाचं मॅनेजमेंट जरी चुकलं तरी सुद्धा आपण ही सेवा करण्याचा प्रयत्न करतो. त्याच्याच बरोबर दर गुरुवारी ना आपल्या घरात आपल्या संपूर्ण शरीराला आणि त्याच्याच बरोबर आपल्या संसाराला ना एक शिस्त लावली पाहिजे. ती काय, तर गुरुवारी म्हटलं तर आपण हळदीचं लेपन करत असतो. आता काही काही महिलांचं असं असतं की एकदम छान मग तो थर वगैरे लावता. बघा, हळदीचं लेपन करणं याचा अर्थ काय, काही नसेल तुमच्याकडे तर एक पाण्याची बाटली, ज्याला आपण स्प्रे बॉटल म्हणतो, ती बाटली घ्या, त्याच्यामध्ये हळद टाका, गोमूत्र टाका, त्याने स्प्रे केला तरी चालेल. तुम्हाला जर वेळ असेल तर अर्धा तुम्ही छान सुशोभीकरण करत असतो. आपल्याला हळदीचं लेपन करणं म्हणजेच काय, उंबरा जो आहे, थोडंसं पाणी घ्या, गोमूत्र घ्या आणि हळद घ्या, त्याने एक सावरतो, बघ, सारवतो, सॉरी सारवतो हा एक शब्द आहे, माहिती आहे गावाकडे अजूनही शेणाने घर सारवलं जातं किंवा अंगण सारवलं जातं. त्याच पद्धतीने आहे की आपल्याला हळदीचं लेपन गोमूत्र टाकून आपल्याला छानपैकी ते सारवायचं आहे. ते केल्यावर रांगोळी वगैरे काढणं शक्य असेल तर आवर्जून रांगोळी काढावी. आता लहान बाळ असल्यामुळे माझ्यावरनं सांगते तर रांगोळी सुद्धा काढू शकत नाही, कारण मग ती खराब होऊन जाते किंवा ती मग ते त्या रांगोळीवर पाय देणं, ती रांगोळी खराब करणं, असे हे काही प्रकारचे कार्यक्रम घरात चालू असतात. मग त्याच्यामुळे रांगोळी काढणं सुद्धा शक्य नव्हतं. पण असेल तर आवर्जून लक्ष्मीचे पावलं काढायचे. तो एक महत्त्वाचा उपाय आहे जो आपल्याला दर गुरुवारी आवर्जून करायचा आहे. त्याच्याबरोबर एक महत्त्वाचं आहे की तुळशीला कच्चं दूध अर्पण करणं. आता काही ठिकाणी असं असतं ना, आपल्याकडे रात्री दूध येतं, काही ठिकाणी सकाळी दूध येतं. कच्चं दूध याचा अर्थ काय, न तापवलेलं दूध आपल्याला तुळशीला अर्पण करायचं आहे. आता सकाळी जर दूध येणारच आले तर एक चमचा दूध काढून घ्यायचं, ते तुळशीला अर्पण करायचं, पाण्याबरोबर तुळशीला अर्पण करायचं. हा, अर्थात जर एखाद्या गुरुवारी एकादशी असेल तर तुळशीला दूध आपण अर्पण करू शकत नाही किंवा पाणी पण अर्पण करू शकत नाही. पण जर असं नसेल तर आवर्जून करावं. किंवा रात्री जरी तुमच्याकडे दूध येत असेल, काही ठिकाणी रात्री दूध येतं, मग अशा वेळेस काय करायचं, तर रात्रीचं दूध थोडंसं एक चमचा भर काढून ठेवायचं, ते सकाळी तुम्ही तुळशीला अर्पण करू शकता. कच्चं दूध असतं ते, आता रात्रीचं दूध शिळं होणार, पण आपल्याला कच्चं दूध अर्पण करायचं आहे. जर तुमच्याकडे रात्री दूध येत असेल तर हरकत नाही, तुम्ही ते रात्रीचं दूध काढायचं आणि आपल्याला देवाला अर्पण करायचं. त्याच्याबरोबर दुसरं महत्त्वाचं की दर गुरुवारी न चुकता, आता कोणी मठात जातं, कोणी मंदिरात जातं, किंवा कोणी दत्त महाराजांच्या मंदिरात जातं, कोणी केंद्रात जातं, ज्याच्या जवळपास जे मंदिर आहे तो व्यक्ती त्या ठिकाणी जातो. जाताना आहे ना फक्त पिवळं आपल्याला दान करायचं असतं. आता पिवळं का, तर गुरुवार हा बृहस्पती देवांचा वार आहे, गुरूंचा रंग सुद्धा आवडतीचा रंग हा पिवळा आहे, म्हणून गुरुवार म्हटलं तर आपण पिवळ्या रंगाचे वस्त्र परिधान करतो. तुमच्याकडे असेल तर आवर्जून करा, नसेल तर खर्च करायला काही गरज नाही. पण हो, गुरुवारी पिवळं धारण केलेलं चांगलं असतं असं म्हटलं जातं, म्हणून तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही आवर्जून घालावं. तर आता हे आपल्याला दान सुद्धा करायचं आहे, पिवळं आपल्याला दान करायचं आहे. मग तुम्हाला काय करायचं, केंद्रात, मठात, मंदिरात जेव्हा तुम्ही जाता ना तेव्हा केळी घेऊन जा. तुम्ही बघता का दत्त महाराजांच्या मंदिरात जेव्हा आपण गुरुवारी जातो तेव्हा तिथे फुटाणे आणि गुळ, फुटाणे शब्द माहिती, फुटाणे आता गावाकडे याला फुटाणे म्हणतात, तर फुटाणे खायचा पदार्थ असतो. तर फुटाणे, गुळ किंवा चण्याची डाळ तिथे ठेवलेली असते आणि काय होतं ना ते आपल्याला तिथे ठेवायचं आणि तिकडे एक तो दानाचा भाग आहे की ते आपल्याला दान करायचं असतं. आता <coughs> सॉरी, आता जेव्हा तुम्ही केंद्रात जाता तर केंद्रात गेल्यावर काय होतं, जर तुम्ही आरतीच्या आधी अर्थात केंद्रात, मठात, मंदिरात गेल्यावर तर तुमचा नैवेद्य, तुम्ही जी काही केळी किंवा पिवळी मिठाई जर तुम्ही घेऊन गेलात तर आरतीच्या आधी तुम्ही जर नेलं तर अर्थात ते आरतीच्या वेळेस तिथे ठेवता आणि मग तो सगळ्यांना प्रसाद स्वरूपात आपण तो वाटू शकतो. पण असं होतं की कधी कधी आपल्याला लेट होतं मंदिरात, मठात जायला, तर मग काय करायचं, मग तिथेच ठेवून द्यायचं, ते अर्थात दुसऱ्या दिवशी प्रसाद स्वरूपात ते लोकांना वाटतात. पण जर तुम्ही आरतीच्या आधी गेलात आणि दान केलेले केळी असो किंवा एखादं फळ असेल, म्हणजे आता शक्यतो पिवळ्या रंगाचं दान करायचं आहे, मग त्याच्यात केळी येते किंवा पिवळी मिठाई येते, तर दान केल्यावर एखादी मिठाई, एक दोन केळी आपल्या घरी घेऊन या प्रसाद स्वरूपात आणि ते सगळ्यांनी खायचं. आता हे किती गुरुवार करायचं, जोपर्यंत आपल्याला करायची इच्छा आहे, जोपर्यंत यथाशक्ती तुम्ही करू शकता तोपर्यंत तुम्ही करू शकता. पिवळं दान करणं गुरुवारी अतिशय शुभ मानलं गेलं आहे. त्याच्याबरोबर आता आपण जेव्हा बाहेर जातो, एखाद्या मंदिरात जातो, मंदिराच्या बाहेर खूप गरजू लोक बसलेले असतात किंवा एखाद्या आपण सिग्नलवर बघतो गरजू लोक असतात, तर पिवळं आहे ना शक्यतो एखाद्याच्या मुखी जाईल, म्हणजे दर गुरुवारी खरं तर दान धर्म करायला कुठला मुहूर्त नाही लागत, पण गुरुवारी आवर्जून हे कामं करावे, कारण आपलं गुरुबळ मजबूत होण्यासाठीचा हा जो काही ना उपाय आहे. आता आपण एखाद्या ठिकाणी गेलो तर एखादा वडापाव घेतला, बाहेर आपण बघत असतो खूप लहान मुलं असतात, गरीब लोक असतात, त्यांना एखादा वडापाव खाऊ घाला. आता तो वडापाव खाऊ घाला, त्यांना पैशाचे दान नाही करायचं आहे, त्यांना अन्नाचं दान करायचं असतं आपल्याला. मग जर तुम्ही तो आता मी तुम्हाला वडापाव का सांगितला, कारण तो पिवळ्या रंगाचा असतो. मग तो खाऊपर्यंत तुम्ही त्या ठिकाणी थांबा. तो काही तुमचा काही सत्कार वगैरे नाही करणार, पण हो त्याची आत्मा नक्की तुम्हाला दुवा देईल. म्हणून दर गुरुवारी माझ्याकडनं काहीतरी दान होईल. आता आपल्याकडे आपल्याला मदत करणाऱ्या येणाऱ्या मावशी असतात, ताई असतात, दादा असतात, त्यांना तुम्ही गुरुवारी काहीतरी द्या. मग तुमच्या घरात केळी असेल तर ते द्या, पिवळ्या रंगाचं काहीतरी असेल तर त्यांना ते खायला द्या. ज्यांना गरज आहे त्यांना तुम्ही देऊ शकता. मग मिठाई असो, पिवळ्या रंगाचं काही पण असो. आता काही ठिकाणी आता माझं असं असतं की महिन्यातून एकदा किंवा दोनदा एखादी डाळ तुम्ही दर गुरुवारी दान करू शकता. दान करताना पण समोरच्याला ते सत्कर्म झालं पाहिजे, समोरच्याला त्याची गरज आहे का दानाची. आणि जर ज्याच्याकडे सगळं आहे अशा लोकांना दान करण्यात अर्थच नाही आहे. ज्याला त्या दानाची गरज आहे अशाच व्यक्तीला दान करावं. मग आपल्याकडे मदत करणाऱ्या ज्या ताई असतात त्यांना तुम्ही हे दान करू शकता. आता मी तुम्हाला हे डाळीचं सांगितलं, किंवा तुम्ही एखाद्या गुरुवार, महिन्यातला एखादा गुरुवार तुम्ही गुळ दान करू शकता. आता वडापाव असतो किंवा काही पण भजे जरी असले तर त्याचा ना पिवळा कलर असतो, तर ते भजेसुद्धा तुम्ही दान करू शकता. तुमच्या समोर एखाद्या व्यक्तीने ते ग्रहण केलं पाहिजे, त्याने ते खाल्लं पाहिजे. एखाद्या धार्मिक ठिकाणी गेल्यावर आपल्याला गरीब लोक मिळतातच, त्यांना तुम्ही ते दान करू शकता. जेव्हा तुमची कुंडली घेऊन तुम्ही एखाद्या गुरुजींकडे जाता तेव्हा ते सुद्धा तुम्हाला हेच सांगतात की तुझा कुंडलिकेतला गुरु खराब आहे. मग त्याच्यासाठी आपण गुरूंची सेवा करतोच. आता त्या सेवेबद्दल मी काहीच बोलणार नाही आहे, कारण ती सेवा तुम्ही दर गुरुवारी करता. मग त्याच्याबरोबर 14वा अध्याय आहे, 18वा अध्याय, स्वामी चरित्र सारामृत आहे, दिगंबरा दिगंबरा श्रीपाद वल्लभ दिगंबरा किंवा श्री स्वामी समर्थ, जे काही मंत्रस्तोत्र तुम्ही नामस्मरण करत असता त्याच्याबरोबर हे उपाय करणंही तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि खरं तर ही एक प्रकारची सेवा आहे. गुरुवारी दान करणं, तुम्हाला माहिती आहे गुरुचरित्र ग्रंथामध्ये तेच सांगितलं आहे की जेव्हा देवाची तुमच्यावर अवकृपा होते तेव्हा गुरु तुम्हाला तारतो, पण गुरूंचीच तुमच्यावर अवकृपा झाली तर देवही काही करू शकत नाही. आता गुरूंची अवकृपा होणं म्हणजेच काय, गुरु खराब होणं. गुरुबळ मजबूत राहण्यासाठी ज्याचा गुरुबळ मजबूत आहे ना त्याला आयुष्यात कधी पण अपयश बघावं लागत नाही. तुम्ही किती गुरुवार करता, दान धर्म कधी आपण मोजून मापून करतो का? एखाद्या गुरुवारी जर गरीबाला जर तुम्ही वडापाव दिला तर एखाद्या गुरुवारी तुम्ही आपल्या घरात काम करणाऱ्या, शेजारकडे काम करणाऱ्या कोणी ताई असेल तर त्यांना डाळ गुळ काहीतरी असेल पिवळं त्यांना तुम्ही दान करा. केंद्रात दर गुरुवारी केंद्रात, मठात, मंदिरात, दत्त महाराजांच्या मंदिरात जर तुम्ही जाणार असेल तर अर्थात गुळ आणि फुटाणे घेऊन जा. केंद्रात जाणार असेल तर तुम्ही केळी घेऊन जा. महाराजांच्या मठात जाणार असेल तर तुम्ही केळी घेऊन जा. दर गुरुवारी करा. मग आज जर मी महाराजांच्या केंद्रात गेली आणि जर मी कधी दत्त महाराजांच्या मंदिरात गेली तर मी तिकडे हे घेऊन जाईल. जसं जमेल त्या पद्धतीने दानधर्म करावा. अर्थात मासिक धर्मात तुम्ही दान करू शकत नाही, म्हणजे मंदिरात जाऊन तुम्ही दान करू शकत नाही, असंही तुम्ही दान करू शकता. एका तुम्हाला मासिक धर्म आहे तर तुम्ही एखाद्याला खायला देऊ शकता. एखाद्याचं अन्न तुम्ही त्याला खायला देताना तुम्ही सुतकात आहात, तुम्ही विटाळात आहात, हे काही बघायचं नाही. अन्नदान करताना कुठलेही नियम नाही आहे. तुमचं मन चांगलं आहे, तुमचं कर्म चांगलं आहे तर नक्कीच. काही काही ठिकाणी असं होतं ना की अरे आज गुरुवार आहे ना, मग मला 2 स्वामी चरित्र सारामृताचे पारायण करायचे. पण एखादा व्यक्ती जर तुमच्या दारात आला आणि जर तो खरंच भुकेने व्याकुळ झाला असेल आणि जर तुम्ही त्याला साधं पाणी नाही दिलं तर तुमच्या सेवेला काहीच अर्थ नाही आहे. म्हणून हे जे काही नियम आहे महाराजांच्या सेवेमध्ये, मेन म्हणजे तुम्ही तुमचे कर्म चांगलं असणं तेवढंच महत्त्वाचं आहे. आणि गुरुबळासाठी तुमचा गुरु जेव्हा खराब होतो ना तेव्हा सोनं गहाण ठेवणं आपलं असतं, एकदम साचवलेलं असतं मंगळसूत्र. बऱ्याच महिलांचं असं असतं बिचाऱ्यांचं की त्यांना त्यांचं मंगळसूत्रसुद्धा गहाण ठेवावं लागतं. तर ह्या गुरु खराब झाल्याचे परिणाम असतात. मग त्याच्यासाठी काय आहे, गुरूंची सेवा करणं, दर गुरुवारी जे काही उपाय सांगितले आहेत ते तुम्ही करणं, आणि हा दानाचाच भाग आहे. दान केल्याने कधीही कशाचीच कमी पडत नाही, उलट आपल्यामध्ये वाढ होते, आपल्या येणाऱ्या चांगल्या गोष्टीमध्ये वाढ होते. म्हणून दानधर्म करायला विसरू नका आणि गुरुवारी तर आवर्जून करावं. तर आजच्यासाठी फक्त इतकंच. झालेली सेवा महाराजांच्या चरणी मी रुजू करते आणि आजच्या व्हिडिओ इथेच थांबवते. आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब करा. भेटूया परत अशाच एका नवीन व्हिडिओसोबत. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.